या एकेकाचेनी मनोव्यापारे। हे विश्व होय संहरे। हा कृपाचार्य न पुरे एकलाची। या एकाच्याही फक्त मनात आले तर या विश्वाचा संहार होऊन जाईल. एवढेच काय, एकटे कृपाचार्य देखील हे कृत्य करू शकतील. एथ विकर्ण वीर आहे। हा अश्वत्थामा पैल पाहे। याचा अडदरू सदा वाहे कृतांतुमनी। येथे विकर्ण महावीर आहे. तो पहा, पलीकडे अश्वत्थामा आहे. काळाला देखील सदैव याची भीती वाटत असते.
अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः। नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः।
याशिवाय अनेक महावीर आहेत जे माझ्यासाठी आपल्या प्राणांचे बलिदान देण्यास तयार आहेत. त्यांच्याजवळ विविध प्रकारची शस्त्रास्त्रे आहेत आणि ते सर्व युद्धकलेमध्ये. समितिंजय सौमदत्ती। ऐसे आणिकही बहुत आहाती। जयांचिया बळामिती धाताही नेणे। त्याचप्रमाणे विजयश्री प्राप्त करणारा सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा व त्यासारखे असे आणखीन खूप महावीर आहेत. त्यांच्या सामर्थ्याची मर्यादा ब्रह्मदेवालाही समजू शकत नाही. जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मूर्त हो का जे अस्त्र जात येथून रूढ. हे अस्त्रविद्येमध्ये तरबेज आहेत, जणू काही मंत्रविद्येचे प्रत्यक्ष अवतारच आहेत. यांच्यापासूनच अस्त्रविद्येचा प्रसार होऊन ती रूढ झाली आहेत. हे अप्रतिमल्ल जगी पुरता प्रताप अंगी परी सर्व प्राणी मजची लागी आराईले असती. या जगात हे अप्रतिम योद्धे आहेत. त्यांच्या अंगी पुरेपूर बळ सामर्थ्य आहे. असे हे सर्व वीर असूनही ते जीवावरती उदार होऊन माझ्या बाजूला येऊन मिळालेले आहेत.